श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मी P I Vishwas Jadhav, Alephata police station. आज रोजी बेल्ला गावामध्ये येऊन आपली एक सभा घेतली. त्या सभामध्ये सर्व जाती धर्माचे प्रतिष्ठित नागरिक होते आणि पत्रकार बंधूसुद्धा होते. तर इथून पुढचा जो काळ आहे की सण उत्सवाचा काळ आहे, श्रावण महिना सुरू आहे, गावागावामध्ये यात्रा उत्सव होत असतात, मिरवणुका निघत असतात, महिलांचे सण वगैरे साजरे होतात. तर त्या अनुषंगाने मी मिटिंग घेतली. तसेच काल दौंड तालुक्यामध्ये यवत ठिकाणी जी घटना घडलेली त्या अनुषंगाने सुद्धा सगळ्यांशी संवाद साधावा असं वाटलं, काय सूचना द्याव्यात असं वाटलं, म्हणून मी आज मी मीटिंग घेतली. तर या अनुषंगानं आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिक आहेत त्यांना मी हेच सांगू इच्छितो की सगळ्यांनी आपल्या सोशल मीडिया जो आहे, जो आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहे, त्याचा खूप जाणीवपूर्वक गंभीरपणे विचार करावा की त्याचा आपल्या एखाद्या स्टेटसमुळं किंवा आपल्या एखाद्या मेसेजमुळं की समाजाचं वातावरण बिघडू शकतं किंवा त्याचा दुष्परिणाम काहीतरी होऊ शकतो, त्याचा त्रास इतर समाजातील इतर लोकांना सुद्धा होऊ शकतो. तर मी अनुषंगानं सगळ्यांना हेच सूचना देऊ इच्छितो की सोशल मीडियाचा वापर हा त्यांनी जबाबदारीने करावा. जर कुठलाही अशी आक्षेपार्ह पोस्ट किंवा मेसेज जर आम्हाला मिळाला, स्टेटस आम्हाला मिळालं तर त्याच्याविरुद्ध आम्ही कडक कायदेशीर कारवाई करू आणि परत अशा घटना घटना घडणार नाहीत याची खबरदारी मात्र आम्ही पूर्ण घेऊ. धन्यवाद.
सर, आपल्या हद्दीत किती गावांनी अशा बैठका घेतल्या?
मी ग्रामपंचायत स्तरावर बैठका घेण्याबाबत सर्व सरपंचांशी बोललेलो आहे आणि मी आता राजुरी या ठिकाणी पण बैठक घेणार आहे. पहिली बैठक मी बेल्ह्याला घेतलेली आहे आज.
सर, ज्या अ, चोऱ्या वगैरे होत आहेत आता, त्या संदर्भात ग्रामस्थांना तुम्ही काय सांगाल?
मी आता बैठकीत सुद्धा ग्रामस्थांना ही सूचना केली की आपल्याकडचे सदन शेतकरी आहेत, मोठे मोठे बंगले आहेत आणि घरामध्ये आपले म्हातारे आईवडील वगैरे असतात, तर सगळ्यांनी सी सी टी व्ही लावून घ्यावेत. तसेच सगळ्यांनी चांगल्या क्वालिटीची अलार्म सिस्टीम लावून घ्यावी. आमचे पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी बीटचे जे आहेत त्यांचे नंबर सोबत घ्यावेत. कोणतीही अडचण आली तर आम्हाला फोन करता येईल, त्यासाठी मी विशेष करून सूचना दिली.
सर, पोलीस स्टेशनच्या हद्दीत बरेच गावांमध्ये रस्त्यावर गाड्या लावतात, त्यांची पार्किंग व्यवस्था नसल्यानंतर त्या गाड्या रस्त्यावर असतात, वाहतुकीची कोंडी होती. याविषयी आपलं नियोजन काय?
मी आता बेल्हे गावामध्ये चक्कर मारली तर बऱ्याच ठिकाणी व्यापारपेठ आहेत किंवा ग्रामपंचायतचा समोरचा रस्ता आहे, तर अशा बऱ्याच ठिकाणी आहेत की नागरिकांनी आपल्या गाड्या अस्ताव्यस्तपणे कुठेही पार्क केलेल्या आहेत. दोन मिनिटासाठी पाच मिनिटासाठी म्हणून जातात आणि गाड्या तशाच लागतात. आता सण उत्सवाचे दिवस आहेत आणि रस्ते अरुंद आहेत, त्याच्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करतो की चुकीच्या ठिकाणी रस्त्यावर कुठेही पार्किंग करू नका. पार्किंग जर केलं तर आम्ही त्या गाड्या सरळ आता टो टोईंग करून इथं चौकीला आणणार आहोत आणि त्यांच्यावर कडक कारवाई करणार आहोत.
सर, हद्दीत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून आपलं नियोजन काय?
अ, बेल्हा सरपंच आहेत हे त्यांच्याशी भेटून आम्ही जवळजवळ पंचवीस सी सी टी व्हीचं नियोजन केलेलं आहे. पूर्ण जे स्पॉट आहेत, हॉटस्पॉट, त्या ठिकाणी आम्ही सी सी टी व्ही लावायचं अंतिम टप्प्यात आहे काम. आणि याच माध्यमातून मी परत मंदिर, मस्जिद किंवा बौद्ध व्यवहारचे जे मंडळ आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही आपापल्या धार्मिक स-, अ, स्थळाच्या ठिकाणी चांगल्या प्रतीचे सी सी टी व्ही कॅमेरे लावून घ्यावेत. चांगल्या प्रतीचे म्हणजे सी सी टी व्ही म्हणजे चेहरा रेकग्नाइज होतो किंवा एखादी गाडी जर, अ, चुकीचं काय बेकायदेशीर काम करत असेल तर गाडीचा नंबर प्लेटसुद्धा त्यातून क्लिअर दिसते. असे चांगले हाय क्वालिटीचे सी सी टी व्ही कॅमेरे लावावेत असे मी आवाहन करतो.
सण उत्सव हे सगळं बेल्हा जे गाव आहे त्या गावामध्ये शांतता राखण्यासाठी तुम्ही तरुणांना काय आवाहन कराल?
अ, शांतता राखण्यासाठी एवढंच सांगेन की आता जबाबदार लोकांची तर मी बैठक घेतलेली आहे, परंतु तरुणांना मी असं सांगेन की आपल्या सोशल मीडियाचा वापर करताना खूप जबाबदारीनं, गांभीर्यानं करा. कारण आपल्या एका पोस्टमुळं किंवा आपल्या एका मेसेजमुळं वातावरण अ, जनतेतलं खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे सगळ्यांना मी आवाहन करतो की सोशल मीडियाचा वापर अतिशय जबाबदारीनं करा. याच्यामध्ये कुठेही आक्षेपार्ह किंवा बेकायदेशीर कृत्य की ज्याचा परिणाम गंभीर प्रमाण होऊ शकतो असं जर काय निदर्शनास आलं तर पोलीस त्याच्यावर, अ, काटेकोरांनी कायदेशीर कडक कारवाई करतील.